ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणू नये. रमी गेममध्ये पुन्हा जर शासकीय करून टाकलं तर प्रॉब्लेम, तेवढी एक त्यांनी मेहरबानी केली पाहिजे. आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्रात. मला वाटतं 90% आमदार, खासदार, मंत्री हे हाडामासाचे शेतकरीच आहे, पण त्याचा हाडही आमच्यासाठी राहत नाही आणि मासही कामी येत नाही. आणि आमचे देवेंद्रजी जे अर्थतज्ञ आहे, राजकारणातले चाणक्य आहे, पण त्यांना शेतकऱ्यामधला एक सैनिक शिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे.
काही चर्चा करणार आहे का?
कृषी मंत्र्याच्या हाती काय? कृषी मंत्री आखरी हे सगळे मंत्री त्या पक्षाचे बावलेच आहे, त्यांच्या हाती काय? धम्म काय तर करून दाखवा म्हणा, एकटा सांगावं त्यानं. भरण्याला आव्हान करतो आणि बाकीचे जे शेतकऱ्याचे पोरं मंत्री आहेत त्यांना आव्हान करतो. या आमदारांच्या हाती तरी काय? हे सगळे पक्षाचे गुलाम आहे.
आज नागपूरमध्ये कार्यक्रम झाला. माणिकराव कोकाटे क्रीडा मंत्री म्हणून पहिल्यांदा व्यासपीठावर होते, मात्र या कार्यक्रमामध्ये पूर्ण भाषण त्यांनी वाचून केलेलं आहे.
ते रमी फक्त आता क्रीडामध्ये आणू नये. रमी गेममध्ये पुन्हा जर शासकीय करून टाकलं तर प्रॉब्लेम, तेवढी एक त्यांनी मेहरबानी केली पाहिजे. आणि आता रमी त्यांनी बंद केली पाहिजे महाराष्ट्रात. आम्हाला कोकाटेकडून त्याच अपेक्षा आहे. ते नाशिकचे आहे, चांगल्या भूमीतून तिथे गेलेले आहे, तर त्यांनी हा जो रमी त्याच्यामुळं लाखो शेतकरी मजुरांच्या गरीब मुलांचा आज मोठं आर्थिक संकट त्याच्यावर आलेलं आहे. त्याच्यासाठी आता माणिकरावनं पुढाकार घेतला पाहिजे या राज्यातला रमी गेम बंद करण्यासाठी.
जसं तुम्ही माणिकरावांकडनं अपेक्षा करताय तसं दत्तमामा भरणेंकडनं काय अपेक्षा ठेवणार आहे शेतकऱ्यांविषयी करतात?
तर त्या हाडामासाचे शेतकरी असं त्यांनी सांगितलं, मला वाटतं 90% आमदार, खासदार, मंत्री हे हाडामासाचे शेतकरीच आहे, पण त्याचा हाडही आमच्यासाठी राहत नाही आणि मासही कामी येत नाही. म्हणजे अतिशय वाईट अवस्था आहे. ज्याची संख्या जास्त आहे शेतकऱ्याची, ज्याचे प्रतिनिधी जास्त आहे आणि तोच पाय घासून घासून मरतं, ही या शेतकऱ्याचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आज कशालाच भाव नाही आहे, ना द्राक्षाला, ना कांद्याला आहे, ना कुठं हे खताचे भाव वाढत जात असताना पुन्हा शेतीमालाचे भाव दिवसेंदिवस पडत जातं. आणि आमचे देवेंद्रजी जे अर्थतज्ञ आहे, राजकारणातले चाणक्य आहे, पण त्यांना शेतकऱ्यामधला एक सैनिक शिपाई होऊ शकले नाही याचं दुःख आहे. ते म्हणतात दुष्काळ पडला तर मग कर्जमाफी करू. आता दुष्काळ पडायसाठी आम्हाला कर्जमाफीसाठी दुष्काळ पडायसाठी परमेश्वराकडे प्रार्थना करावं लागेल. म्हणून फडणवीस साहेबाला सांगतो, दुष्काळापेक्षा जास्त झळ हे शेतीमालाला भाव भेटत नाही त्याची आहे. भेटणारे हमीभाव बरोबर आहे का? मग हमीभाव भेटले तर तुम्ही किती खरेदी करता हे एकदा तपासा. जेवढा दुष्काळानं मरत नाही त्याच्यानं कमी भावानं शेतकरी मरत आहे, ते त्याच्या कधी लक्षात येईल त्याची वाट पाहतोय.
कर्जमाफीच्या मुद्द्यावरून आता पुन्हा एकदा तुम्ही नव्याने झालेल्या कृषी मंत्र्यांकडे पुन्हा भेट घेऊन त्या संदर्भात काही चर्चा करणार आहे का?
कृषी मंत्र्याच्या हाती काय?
कृषी मंत्री आखरी हे सगळे मंत्री त्या पक्षाचे बावलेच आहे, त्यांच्या हाती काय धम्म काय तर करून दाखवा म्हणा, एकटा सांगा होते ना. भरण्याला आव्हान करतो आणि बाकीचे जे शेतकऱ्याचे पोरं मंत्री आहेत त्यांना आव्हान करतो. या आमदारांच्या हाती तरी काय, हे सगळे पक्षाचे गुलाम आहे. हे पक्ष उठ म्हणून तर उठणार, बस म्हणून तर बसणार. यांची जे स्थिती आहे ना, हे अशीच आहे. हे शेतकऱ्यांचे मतं असतात हे विसरून गेले. शेतकरी शेतमजूर मतदान करतं हे विसरून गेले, कारण पक्षाचा झेंडा महत्वाचा आहे. पक्षाची तिकीट भेटली म्हणजे सहज आमदार होतं. ह्या ज्या भावना ह्या शेतकऱ्यांना त्यांच्या डोक्यातून काढल्या पाहिजे. काय होतंय आता, पक्षाची तिकीट मागायची जे रांग लागतं त्याचं कारणच असं आहे का आमचे नेते पक्षाचे गुलाम झाले, आता अर्धा मतदार आहे गुलाम झाला आणि गुलामीतली आहे अवस्था ही. कुठे लोकशाही आहे, हुकुमशहाचीच व्यवस्था आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.